लाड कोण कोण करतात? तेवढ्याला फोन लावायचं, मामा, माझ्या माऊलीचं यज्ञ चालू आहे कंधारला. किती तारखेला? 19 तारखेला. किती तारखेला? किती वाजता आहे? 8 वाजता सकाळी. किती वाजता? 8 वाजता या आणि या यज्ञाचा लाभ घ्या. तुम्ही पण फोन लावायचे. तुमची भक्ती तर देवाला फार आवडते, कारण तुमच्यामध्ये देव असतो. तुम्ही एक एक कॉल कराल ना? 100% करायचा, कारण तुम्ही सुद्धा उद्याचं भविष्य हो. तुम्ही जर हे कर्म केलात, तुमच्या मनात काय व्हायचंय हो, ते तुम्ही होणार आहोत. प्रत्येकाने संकल्प करायचा आणि हे पुण्याचा वाटा करायचा, एवढंच आपल्या चरणी विनंती करतो. आणि या ठिकाणी तालुका कमिटी, आपल्या सत्संग कमिटीनं मला प्रवचनाचं, एक मिनिट भाऊ, प्रसाद वाटा ते, एकच मिनिट थांबा, कारण जाते वेळेस न्यायचंच विसरून जाते. म्हणून सगळ्यांनी हे पुण्यकर्म कराल अशी इच्छा बाळगतो आणि एक अभंग घेऊन या ठिकाणी कार्यक्रमाची सांगता करतो. कारण आता पायाला कळ लागली, सगळ्यांनी होवा टाकायचं, पावलं खेळून एक अभंग म्हणायचं आणि सांगता आरती झाली की आपल्या आपल्या घरी जाऊन जेवण करायचं, मला पण बोलवायचं. ते आले माझ्यासाठी, सोबत माझ्या अशी राहते जशी हो सावली. गुरु माऊली हो माझी गुरु माऊली. जोरात. हे गुरु माऊली हो माझी गुरु माऊली. हे मनाच्या मंदिरात आहे गुरुमूर्ती, सकाळ संध्याकाळ करू त्याची आरती. ठाऊक नाही मला देव पावला का देवी पावली, ठाऊक नाही मला देव पावला का देवी पावली. गुरु माऊली हो भेटली गुरु माऊली, गुरु माऊली हो माझी गुरु माऊली. जरा. तुम्ही नेहमी सोबत माझ्या, पण ऐकत नाही मन. राहून राहून येते देवा तुझी आठवण. या लडक्या बाळाची हाक ऐकून आई धावली, या लडक्या बाळाची हाक ऐकून आई धावली. गुरु माऊली हो माझी गुरु माऊली, गुरु माऊली हो माझी गुरु माऊली. जोरात, जोरात, जोरात.
भेटली गुरु माऊली हो माझी गुरु माऊली. गुरु कानिफनाथ महाराज की जय. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज की जय. समर्थ सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सिया वल्लभ रामचंद्र. बोला पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज.
आपल्या रक्तदानाचे ठिकाण आहे दिनांक 19 जानेवारी बालाजी मंदिर कंधार येथे सकाळी 9 वाजतापासून सुरू होऊन ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत आपल्याला कधीही येऊन रक्तदान करता येते. त्यामुळे बालाजी मंदिर कंधार येथे येऊन आपण या महायज्ञामध्ये सहभाग नोंदवा ही सर्वांना नम्र विनंती आहे.